महाराष्ट्रातील शेतीची सद्य परिस्थिती पाहता कमी पाण्याच्या प्रमाणात येणारं जर कोणतं पीक असेल तर ते शेवगाच म्हणावं लागेल. शेवगा शेती कमी खर्च आणि चांगलं उत्पन्न देणारं पीक म्हणावं लागेल. आज आपण अशाच ओडिसा 2 या जातीच्या शेवगा शेतीची माहिती घेणार आहोत.
वरतून पाणी खालतून वरतून खालून नदी वाहती, वरतून चॅनल वाहतो.
शेवग्याची बाग.
पाचव्या नंबरला या चार लाईनी आता हार्वेस्टिंग झाल्या. पाचव्या नंबरच्या लाईनीतला मालच माल.
आठव्या महिन्याची बाग आहे पाही. आठव्या महिन्याची बाग आहे. त्याला 8च महिने झालेत आणि 8 महिन्यात त्यांच्या जवळजवळ 10 किती तोडण्या झाल्या असतील हो तुमच्या? झालेत 7 ते 8. ओडिसा 2 या जातीची शेवग्याची शेंगे कमी पाण्यात येणारी. पहा किती वेळा तोड झाली असेल तुमची याची? आतापर्यंत 8 महिने झाले. 10 टन माल गेलेला आहे यांचा. ओडिसा 2. हा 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 शेंग पा किती लांब लांब शेंगे बघा ही.
अहो पाण्यामुळे आवरली हे शेंग, 5-5 फुटाच्या शेंगा असायच्या.
हो, पाण्याचं प्रमाण कमी आहे, म्हणजे जवळजवळ नाहीच आहे, तर एवढ्या भारी शेंगा आलेल्या आहेत. लावायचे बघा ही शेवगी शेंग. हे पहा शेवगा शेंग लांब लांब, साधारण 1.5 ते 2 फुटाच्या शेंगा आहेत त्या. लांबीला पण चांगल्या आहेत. साधारण त्यांना 45 आत्ता रेट चालू आहे, मिळतोय 45 रुपये. पण ते म्हणले सीझनमध्ये आम्ही 100च्या वर जातो, 100 रुपये.
नाही असं काढलं 2 मिनिटं.
ती लांब ती बघा, ती सोडलेली शेंग आहे, तिचं बी काढणार का?
असे झाड झाले त्या.
हा हा, ती आता या 3 सोडलेल्या शेंगा आहेत, याचं बी काढणार आम्ही.
हा, म्हणजे ज्या मोठ्या आहेत त्या, बरोबर बरोबर.
मोठ्या नाही, ज्यांना गर जास्त आहे ना त्या बी म्हणजे जर्मिनेशनसाठी योग्य
हा हा हा, बरोबर. जर्मिनेशनसाठी एवढ्या मोठ्या झाड असलेल्या शेंगा काढतात ते.
ठीक आहे सर. हिचं बी काढायचं
हे बघा.
बस, धन्यवाद.
आणि हिचं बी लावायचं. ॲज it is घेऊन जा गावाकडं, ते खोलू नका आता.
असं नेतो नाही दोन्ही पण.
हां,
आणि लावताना कसं लावायचं?
फक्त
म्हणजे बी काढून लावायचं.
हे ना हे
हा
बस एवढं बी काढून घ्यायचं. हा जमिनीत 1.5 इंच टाकायचं, बस
हा हा
एवढं
1.5च इंच टाकायचं.
हा हा हा.
1.5 इंच टाकल्यानंतर फास्ट जर्मिनेशन होईल याचं.
4 ते 5 दिवसात उगून येतं.
चौथ्या पाचव्या दिवशी जर्मिनेशन झालंच पाहिजे.
हा हा हा.
हां, आणि लावायचा पिरियड, लावायचा पिरियड सध्या तरी नाही आहे त्याचा.
थोडीशी बागेविषयी माहिती द्या ना, बागेविषयी.
तुम्ही जोपर्यंत आपल्याकडे आखाजी होत नाही ना तोपर्यंत याला लावायचा प्रयत्न करायचा नाही. लावताना 15 मे नंतर जायचं, म्हणजे ते पण उन्हाची ताप कशी आहे त्या हिशोबाने बघायचं. ऊन जसं जसं कमी होईल, म्हणजे रोहिणी नक्षत्र लागल्यावर ऊन कमी होतं आपल्याकडे.
हा, बरोबर.
हां हां बोला. हो हो, त्या हिशोबाने लावायचं ते.
हा हा.
सध्या आता या नक्षत्रात कुठे चालत नाही.
पाण्याच काही.
पाण्याचं नियोजन बिलकुल कमी. नळी टाकायची ड्रीपची इनलाईन, इनलाईन पाणी फक्त अर्धा तास द्यायचं सुरुवातीच्या काळात, अर्धाच तास.
हं.
किती दिवसातून?
दिवसात.
2-3 दिवसातून त्याची भूक बघायची, आपल्याला कळते याला भूक लागली मग पाणी द्यायचं.
फेसबुक. बरोबर बरोबर बरोबर.
हां चालू आहे ना का?
आता म्हणजे याच्यापासून उत्पन्नाचं कसं नियोजन आहे कसं?
उत्पन्न आलं तर इतकं येतं, काहीतरीच येतं. हे सगळं पावसावर डिपेंडेबल आहे. जेवढा जास्त पाऊस याचं उत्पन्न कमी, आणि जेवढा कमी पाऊस तेवढं उत्पन्न जास्त.
हा हा, बरोबर बरोबर.
हां, कोटीच्या उत्पन्न घेणारे पण शेतकरी आहेत आमच्याकडे. याच्यात
आतापर्यंत तुम्हाला साधारण किती फायदा वगैरे झाला काय?
चालू आहे 7-8-10 टन माल गेलाय त्याचा, आणि सरासरी ॲव्हरेजली आपल्याकडे 40-45चा रेट मिळाला आहे.
हा. अरे वा,
हां, ॲव्हरेजली काही 70ने पण गेल्या होत्या, काही 60ने पण गेल्या. मग आपण ॲव्हरेज रेट सांगतो तुम्हाला. नाही ना?
किती सुंदर बाग आहे. कमी पाण्याच्या भागात शेतकऱ्यांनी हा शेवगा शेतीचा प्रयोग करायलाच पाहिजे.